जाऊ द्या, हे आपण एक काम करूया.
त्या भिशाला बोलवून घेऊया.
पटकन भिशीला बोलवा, चार पैसे जवळ आहेत, फिरायला जाऊ.
बोलो बोलो.
अहो, भिशे!
इथे ये बाबा, ये बाबा. नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
हा.
नमस्कार मित्रांनो. काय जमलाय भाजव्यातल्या महिन्यात?
तोंड फोडते तोंड.
आणि दांडवर केले तुम्ही.
नव भादव्यात महिन्यात आम्ही कुत्रे वीर.
कोण म्हणतो तुम्हाला कुत्रे?
आणि भादव्यात काय होत असते मग?
अरे तसं नाही रे, मग भाद्रपद महिन्यात कोणत्या देवाचं आगमन होतं?
गणरायाचं.
हा, तिथून सणासुदीला सुरुवात होत असते.
होय होय होय.
मित्रांनो, मी तुम्हाला देवाधिकांची उपमा देतोय. तुम्हाला कुत्री मांजर व्हायची हौस आहे, त्याला मी तरी काय करायचं?
नको देव कशी करता नको आम्हाला देव. तुम्ही त्या जातीतलं तसंच नाही. बघ, एक तुला विचारता, मुलांची मर्जी झाल्या तुझ्यावर.
बोल की.
चल कुठं कुठं तर चल, कुठं तर चल.
होय होय होय, मर्जी झाली आहे.
नव कुठलं म्हातारा झालायस तू?
काय?
म्हातारपणी पोरांची मर्जी माझ्या गड्याव मर्जी झाली.
तसं नव्ह, याला गैरसमजच होतोय.
अरे पैसा पाणी तुझ्याजवळ आहे, पोरं गावी राहून कटाळ ते भिजाजवळ पैसा आहे, कुठं तर मुंबई पुण्याला घेऊन चल म्हणते ते.
हा, फिरायला जायचंय.
हा हा.
दुसरं काय, पैसा आहे त्याजवळ जास्त.
मित्रांनो, गरजवंताला अक्कल नाही.
हम्म. हा.
आता माझ्याजवळ कुठला पैसा रे?
काय काय सांग तुला कुठला पैसा?
कुठला पैसा माझ्याजवळ? हा?
मिरजेचा बुधवार बाजारात, मिरजेचा बुधवारी बाजारात लगा 25,000चं नुसतं साळू तर इकलं त्याला.
आहे का, आहे का तुला आकली का मग? आता ही साळू देखणारा माणूस आहे का?
बघ की आता काय बोलतोय तो.
हा, म्हणजे चार पैसे असले तरी सुद्धा ते आपल्याला खर्चू नये.
हा?
25,000चं साळू टिकलं म्हणतोय.
साळू इकडं म्हणतोय.
नालायक त्याच्या. अरे पिशी मामा, एवढं फडक कुठून आणलं हो?
कुठणार असणं तुझ्या आईची नार आहे तुझ्या, मला वाटलं दुसरंच काहीतरी बोलतोय.
एवढं फळ कुठं आणलं त्याला काय दिवसभर काम मोकळा लागेल मग ह्याला बरं जाऊ दे, असं जाऊ दे, चार पैसे जाऊ दे.
हा? ए उगाच शहाणपणा करू नको. मित्रा, मित्रासाठी खर्च केलेला पैसा कधी वाया जात नाही.
हा? हा
कवा तरी मित्र आपली गरज करत असतो. मग तुम्हाला फिरवायला फिरायला ना, ठीक आहे, चला फिरायला चला.
हा.
जायचं कशाने ते सांगा.
आता तुझं पैसा म्हणलं तू कशात मी कशाने म्हणजे आम्हाला त्याला काय
अरे असं करा,
कशाने नेलं तर आम्ही येणार.
पैसे मी भरतो.
हा
एखादी चांगली नवी खट बोलोरा ठरवा आणि बोलोरात बसून चला फिरायला.
हा, बोलोरा गाडी ठरवा मध्ये घरला घेऊन या.
का रे?
आता काय हायवेचा विश्वास आहे, 120 गाड्या पैसे द्या.
बर
त्यांना काय कळत नाही काय नाही, त्यांना ऍक्सिडेंट झाला मी बी चांगलो का मग
बरं, राहू दे बोलोरा, हेलिकॉप्टर ठरवा. मग तर काय भ्यायला आहे, पैसे मी भरतो.
हेलिकॉप्टर वरनं पडलं की जळून खाकवान बायका मला मरा काय द्यायला.
जायला करावं मग आता. अरे मग जायचं कशानं?
अरे आपण जे वाहन नेतो ते सुरक्षित वाहन घेऊन जायचं.
सुरक्षित वाहन?
आपलाच जीव वाचला पाहिजे, वाहनाला धोका झाला नाही पाहिजे.
अरे मग असलं सुरक्षित वाहन कोणतं?
हा जेसीबी घेऊन जायला.
जेसीबी पुढल्या महिन्यात जायचं आहे फिरायला.
जेसीबीला नाव ठेवता लागा जेसीबी दोन कामात आहे.
हा?
काय रे?
पुढल्या बकेटमध्ये 10-12 माणसं बसवताय, तिथे नेऊन सोडताय.
होय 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 होय.
हा हा
बोला चाली झाली, कुणाला अचानक अटॅक आला, ताप आला, नेलं
हो.
हा.
तर दगडू काढून पुरून मागायला येते नाही.
तू आम्हाला फिरायला न्यायला लागलायस का तिकडे पुराय न्यायला लागलाय?
बघ की आता.
असं करूया, जुन्या पद्धतीने जाऊया घोड्यावर बसून.
हा, घोड्यावर?
हा
ठीक आहे, मी माझं घोडं घेतो, panchkalyanighoda, वार माग टकराव घोडं घेतो मी.
हा.
भिसेचा घोडा तुला माहित नाही, परवा दिवशी तुला भिसेचा घोडा धावला कसा वाटला?
मग
हा
आईला घोडा धावलाच मी चांगला 2 किलोमीटर वाकत गेलो.
घोडा धावला म्हणजे तुझ्या सोडला होता मी.
हा मला ते लांब न धावला म्हण केल्या का
असं बघ म्हणून लांब धावला. panchkalyanighoda भिसेचा वार माग टाकतंय.
काय लगाव पळत नाही पळत आणलं का गड्या?
दिवस उगाच्या आत सावळीतनं घोडा सोडला,
सावळीतला घोडा सोडला.
तेव्हाच मावळाला कानडवाडी घातली.
लगा घोडा मेलेला ही ओढत न्यायला लागला बे.
हा फिर फिर
हा म्हणजे फिरून फिरून त्याच मार्गी येत होता.
हा, असा माझा घोडा.
चला घोड्यावर.
चला घोड्यावर.
गोरख, घोड्याला सामान आहे का बघ.
हा चालतो.
अरे गिनं खोबीर आहे का बघ.
हा हा सगळं घालून तयार आहे.
अबलका घोडा सजविला.
घोडा सजविला छान, त्यात काळ निळा कुमारीचा वाना, त्यावर ठेवला चिन्हाचा मान, खालचा पटा गेंद गळ्यावर, सोन्याच्या माळा दोन, अंकुशी रूप खेळवण गुण, कलगी माथ्यावर तोला. तूप चांदीचा गळावा वाळा नाद उठविला, त्यानं मग वाळूला शिरगारा केला. त्यानं मग वाळूला शिरगारा केला.
आता एक काम करूया, आपण इथं आलूया, पण त्या बाईला सुद्धा वाटलं पाहिजे खेडेगावची माणसं पण यांच्यात काय सुधारणा झाल्या.
काय करूया? हा, बरोबर.
वजना सजना येतातच मला खाऊन बसा.